जर का एक दिवस तुम्हाला चॅलेंज दिलं की एकमेकांसारखं वागा, तर सगळ्यात जास्त कठीण ते कोणाला जाईल दोघांपैकी?
मला.
तुला का ग?
त्याला पण जाईल ऍक्च्युली.
का बरं?
खूप कठीण जाईल.
अच्छा,
नाही, आम्हाला एकमेक आम्ही आमचे आमचेच ठीक होत बाबा.
तुमचं तुमचंच ठीक आहे.
हो, मला नाही त्याच्यासारखं वाटत.
नको. नाही जमणार, कधीच नाही जमणार.
माझ्याकडे काही प्रश्न आहेत मस्त रॅपिड फायर.
हा, असे खेळ बिळ खेळ जरा टाइमपास होतो.
असं आपण काहीतरी जरा छान गेम घेऊया, सो जरा आपल्याला कळेल की काय कसं आहे नक्की.
येस, मला असं प्रश्नांची उत्तरं देत बसण्यापेक्षा असे खेळ खेळायला खूप आवडतं. बोल.
बरं, येस. सो दोघांनी उत्तरं द्यायचे, दोघांसाठी आहेत सगळे प्रश्न. ठीक आहे. मला सांगा, घरी सगळ्यात जास्त रिमोट कोणाच्या हातात असतो?
दोघांचे.
हां, दोघांचे इक्वल.
दोघांच्या.
आम्ही त्याच्यासाठी भांडत
भांडत नाही
हां, पण दोघं एकत्र असताना तिच्या हातात असू शकतो.
तिच्या हातात.
एकटा मी असताना माझ्या हातात, एकटी ती असताना तिच्या हातात.
ऑब्व्हियसली
<laughs>
असं काय एकत्र असताना माझ्या हातात?
दोघं एकत्र असतानाच मला विचारायचं होतं.
हा, ती तू ऑन करून जातेस ही गोष्ट वेगळी आहे, पण पण ऑन तू म्हणतेस तर कुठलं बघा. कालच झालंय, आपण काल एक सिनेमा बघितलाय जो तिने ऑन करून ती गेली आणि मी बघत बसलो. मला बघायचा नव्हता सिनेमा तरी. हा,
सी, मला बघायचा होता. आम्ही म्हटलं, चला फॅमिली वॉच म्हणून आम्ही एकत्र बसलो. मी म्हटलं चला चला सगळ्यांनी आपण एकत्र सिनेमा बघूया. म्हणून आम्ही बसलो. तो इतका बोरिंग होता
<chuckles> ती उठून
तू लावून
की मी उठून निघून
गेली,
निघून गेलीस.
गेले. आणि हा तत्वनिष्ठ असल्यासारखा अख्खा सिनेमा शेवटपर्यंत बघितला
मी आपला बघत बसलो. माझं
अरे यार,
नाही.
मी असं नसतं.
लॉयल आहे तो, लॉयल आहे खूप.
हो, मी असं उठून जात नसतो. एकदा ठरवलं की एकदा ठरवलं.
तेव्हा ऍक्च्युली टीव्हीचा रिमोट आपापल्या आपापल्याकडे असतात, एसीचा रिमोट माझ्या हातात असतो.
हम्म, होताच माझा पुढचा प्रश्न.
गेला. अरे यार, तू तिला तिचा एपिसोड कमी करू नकोस.
<laughs> नाही नाही, माझ्याकडे प्रश्न खूप आहेत ना. <laughs> लास्ट शो नेटफ्लिक्सचा किंवा कोणताही लास्ट शो कोणाच्या मर्जीने बघितलेला?
<laughs>
नेटफ्लिक्सचा का?
कोणताही म्हणजे
हम्म.
लास्ट शो माझ्या मर्जीने बघितला, प्राईम व्हिडिओ.
नाही नाही, तो ती माझी मा- माझी मर्जी होती.
तुझी मर्जी होती हो?
अंधेरा एकत्र मर्जी होती.
एकत्र हिच्या मर्जीने बघितला.
हा, अंधेरा आहे हिचा.
नाही, हिच्या नाही, त्याचा
अच्छा, दोघांच्या दोघांच्या मर्जीने बघितला.
दोघांच्याही मर्जीने दोघांनीही एकत्र बसून हिचा शो बघितला अंधेरा.
<clears throat> हे हे हायलाइट करायचं होतं.
<laughs>
तुम्हाला काय वाटतं, तुमच्या रिलेशन मध्ये, तुमच्या नात्यामध्ये स्पाइस जास्त आहे का स्वीटनेस जास्त आहे?
अरे, एकच पदार्थ तुला आवडेल का खायला आयुष्यभर? स्पाइस म्हणजे सगळं स्पायसी स्पायसी असं नसतं, वेगवेगळे असतात परत.
व्हरायटी.
म्हणजे स्वीट, स्पायसी, सॉर, सगळं जे काय असतं ते सगळं.
एकमेकांची गाण्याची टेस्ट साधारण कशी आहे? म्हणजे कोणाचं गाणं ऐ- ऐकायला सुरुवात केली की वाटतं की आता ब्लूटूथ बंद करून टाकूया, का- काय कोणाला काय वाटतं?
कोणाचं गाणं ऐकणं म्हणजे आमचं गाणं, माझं मी हिंमतच करत नाही.
हा, म्हणजे तिने समजा लावलं किंवा तू लावलंस तर तिला असं म्हणायचं,
अच्छा अच्छा, कोणाची तरी. अच्छा अच्छा,
चॉईस रे, प्लेलिस्ट.
चॉईस म्हणायचं प्लेलिस्ट मध्ये.
खरं सांगू का? नाही नाही, हे मी खूप सिरियसली उत्तर देईन आणि प्रामाणिकपणे उत्तर देईन. मला जर काही गाणी आणि गाण्यांबद्दल जर काही कळत असेल किंवा मला नवीन गाण्यांची ओळख करून देणं किंवा गाणी सांगणं, हे सगळं ती करते आणि जे मला खूप आवडतं.
हम्म.
अं, माझा अभ्यास पण नाही तेवढा, मला त्यातलं कळत पण नाही फार, पण मला ऐकायला खूप आवडतं. I am a good listener, त्यामुळे मला ऐकायला खूप आवडतं आणि आणि तिचं तिला खूप कळतं संगीतातलं, गाण्यातलं.
हम्म. ती गाते सुद्धा आणि छान.
ती स्वतः गाते सुद्धा. आणि तिचं काय म्हणतात ना, अं, ती अं, शोध शोध प्रक्रिया पण तिची खूप चालू असते.
हम्म.
हे ऐकायचंय, ते ऐकायचंय, ते ऐकायचंय. त्यामुळे ती मला खूपशी गाणी इंट्रोड्यूस करून देते आणि ते मी खूप ऐकतो.
क्या बात.
ओके. Instagramचं रील करताना सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त ते एक्साइटमेंट कोणाला असते आणि ते अरे देवा ते असं टॉर्चर वाटतं ते कोणाला
कोण
काय वाटतं तुला?
वाटतं?
तुला काय वाटतं?
काय वाटतं तुला? तू सांग काय वाटतं?
तुला काय वाटतं?
<laughs> काय वाटतं? खरं खरं सांग.
तू दे उत्तर.
मला वाटतं हिला जास्त एन्थुसियाझम हिच्याकडे असेल आणि तुला तुला बापरे बास आता हे होत
सवाल.
करेक्ट.
असेल ना.
करेक्ट.
परफेक्ट ओळखलं आहेस तू आम्हाला. करेक्ट ओळखलं आहेस.
बरं, तू चुकलास तरी हो ग तुझंच बरोबर आहे हे वाक्य साधारण कधी म्हणावं लागतं तुला?
नेहमीच.
नेहमी.
<laughs>
काही बोल, हे उगाच.
नाही, पण तू उलट म्हणालीस ऍक्च्युली. मी चुकलो तर हो तू बरोबर आहे असं नाही. मी बरोबर आहे तरीही मी तिला म्हणतो मी चुकलो. <laughs> हे पाहिजे तुझा प्रश्न. <laughs> कारण ते तिला वाटत असतं मी चुकलो, पण मला वाटायला पाहिजे ना ते मी चुकलोय की नाही. पण तरी मी चुकलो असं मी म्हणू शकतो.
प्रिया, सगळ्यात अ, ल- सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी तू काय करतेस? म्हणजे मोबाईल घेतेस, मिररमध्ये स्वतःला बघतेस का उमेशला त्रास देतेस?
मला उठवते आणि चादर घालते.
की याला त्रास देतेस? म्हणजे त्रास देते,
चादर घालते ही चांगली गोष्ट आहे ना.
हो, मी कौतुक करतोय प्रिया तुझं.
तू सांगत नाही तसं.
अरे कौतुक, आता मोबाईल घेते काय आणि काय होतं ऑप्शन?
मिरर मध्ये बघतेस की याला त्रास देतेस?
मिरर मध्ये बघ बघते की हा तू त्रास आणि कॉम्प्लिमेंट आहे ही लक्षात ठेव.
तर त्या
मिरर बघणं आणि मोबाईल हे वाईट गोष्ट आहे. त्याच्यापेक्षा तिसरी कुठली चांगली गोष्ट? मला उठवून ते नीट व्यवस्थित. हा.
एक उमेशची अशी गोष्ट जी तू लग्नानंतर खूप प्रयत्न केलास बदलण्याचा, पण ती अजूनही बदललेली नाही.
एक एक का म्हणालीस तू? खूप आहेत अगं.
अनेक आहे.
रील चालू झालं ते.
तिने बिचारीने डोक्यालाच हात लावला आता.
मग किती काय काय सांगू असं झालंय. ऐकायचंय तरी तुला?
नाही, <laughs>
उमेशची एक एक सवय आहे जी मी बदलायचा प्रयत्न केलाय, पण ती बदलली नाहीये.
बदललीच नाही अजूनही.
नाही, ऍक्च्युली बऱ्यापैकी त्या गोष्टींच्या सगळ्याच्या डिग्रीज खूप कमी झाल्या आहेत ज्या मला त्रास द्यायच्या.
ओके.
म्हणजे खरं तर आपण डिग्रीज मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतो. ही लग्नानंतर प्रियाने माझ्या डिग्री कमी केल्या आहेत, लक्षात.
दोन डिग्री कमी केली.
काय गं, मी आता ह्याच्याबद्दल बरं बोलत होते, ह्याचा सेन्स ऑफ ह्युमर चांगला आहे वगैरे. आता काय करू मी आता?
आपण आयुष्यभर झटतो कारण आपल्याला डिग्री मिळेल. मग पोस्ट ग्रॅज्युएट काय.
जर का एक दिवस तुम्हाला चॅलेंज दिलं की एकमेकांसारखं वागा, तर सगळ्यात जास्त कठीण ते कोणाला जाईल दोघांपैकी?
मला त्याला पण जाईल ऍक्च्युली.
तुला का ग? का बरं?
खूप कठीण जाईल.
अच्छा,
नाही, आम्हाला एकमेक आम्ही आमचे आमचेच ठीक होत बाबा.
तुमचं तुमचंच ठीक आहे.
हो, मला नाही त्याच्यासारखं वाटत.
नको, नाही जमणार, कधीच नाही जमणार.
तुझं वाग, मी माझी वागते, हे बेटर आहे.
एक साधारण असं दोघांच्या तोंडात कोणतं वाक्य असतं म्हणजे सतत की असं वाटतं ना की हा या वाक्याशिवाय प्रिया इनकम्प्लीट आहे किंवा ह्या या गोष्टीशिवाय उमेश इनकम्प्लीट आहे, असं काय आहे साधारण दोघांमध्ये?
काय असेल रे?
चला उठा चटा चटा पटा पटा हे तिच्याकडे असतं.
असं बोलले.
हा चला चला अरे काय चला उठा पटा पटा हे तिचं असतं सतत ह्या नोटवरती असते.
घाईतच असतं तिचं ते.
हा घाईत आणि पटापटा करायचं असतं तिला. काही गोष्टी आरामात करायच्या असतात त्याही तिला करायच्या नसतात आरामात. माझ्या मते ती फिल्म मध्ये स्लो मोशनचे शॉर्ट्स तरी कशी देते याचं मला आश्चर्यच वाटतं, कारण <laughs> त्यामुळे काही हा बरोबर आहे, व्हेरी नाईस.
कारण त्याला हाय स्पीड म्हणतात.
त्यामुळे अं, त्यामुळेच ती देत असते, अदरवाईज <laughs>
त्याला स्लोमो नाही म्हणत, हाय स्पीड म्हणतात.
ह्याचं काय?
माझं त्याच्या विरुद्ध आहे हे लक्षात ठेवा. आम्ही एकमेकांच्या विरुद्ध आहोत.
सोलो इंटरव्ह्यू
काही
नाही, मला म्हणायचं तुझी एक सवय मला तिच्याकडून ऐकायची आहे, की अशी एखादी गोष्ट ज्याच्या ती दिवसभरात तू ते वागला किंवा बोलला नाहीस तसं वाटतं की अच्छा आज हे अरे, उमेश नाही वाटत आहे हा असं.
देतोस का तू? असं काय, असं काही नाही आहे.
शी, तुला काहीच वाटत नाही का माझ्याबद्दल? काहीच आठवत पण नाही तुला. आणि मी बोलायला लागलो तर म्हणतो काय सोलो इंटरव्ह्यू आहे.
असं नाही, असं काय तू वाक्य वगैरे असं काही तकिया कलाम नाहीये तुझा.
हे बघ, ह्याच्या अपोजिट चला चटा चटा ह्याच्या विरुद्ध काय असं होईल, सगळं होईल, काही प्रॉब्लेम नाही, होईल, करूया.
तसं तुझं आरामात निवांत.
हाय माझं बरोबर.
जर का एक दिवस एक दिवसासाठी दोघांना घरकामाची शिक्षा मिळाली तर साधारण काय टाळाल?
ती शिक्षा फक्त माझ्यासाठी आहे.
काय टाळशील मग? एक गोष्ट कोणती टाळशील काम करण्याची?
घरकामात घरकाम ही शिक्षा म्हणून मी फक्त मी घेतो.
उमेश स्वयंपाक करायला टाळेल.
प्रियासाठी शिक्षा नाही आहे, ती तिच्यासाठी मेडिटेशन आहे.
Which is true, which is actually true.
पण मी खरंच बोलतो प्रिया, मी खरंच
मला घरकामामधनं प्रचंड, हा मला माझं घर स्वच्छ ठेवायला, नीटनेटकं ठेवायला आवडतं आणि मी घरात पाऊल टाकल्यापासून मी अशी तुडतुड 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 फक्त कामं करत असते.
आवडतं तुला? नीटनेटकं लागतं.
म्हणजे हा आता एक परवाचा दिवस मला सुट्टी होती, तर एक दिवस मला सुट्टी मिळाली असेल तरीही मी व्यायाम करून आल्यानंतर सुद्धा माझ्या घड्याळामध्ये माझे स्टँडिंग आवर्स किमान सोळा असतील.
हम्म.
सोळा मी एक्झॅजरेट करते, दहा तरी असतील, दहा तरी असतील.
खरं सांग प्रिया,
सोळा म्हणजे सोळा कसे असतील ना, चोवीस पैकी आपण झोपणार पण.
तेच म्हणतोय मी. बोलताना काहीतरी ठेव, डिग्री थोडी कमी करतो.
सो दहा तरी, दहा तरी असतील आणि याचे तीन पण नसतील.
हा कारण मी घरी तुडतुड तुडतुड जाण्यासाठी नाही, ते मी बाहेर करतो. तुडतुड तुडतुड जायचं असेल. मी घरी घर म्हणून जातो, आराम करायला जातो आणि बघायचं असं निवांत आयुष्य मस्त आहे, निवांत आहे.
निवांत निवांत.
कलाकृती मीडियाच्या <laughs> सगळ्या प्रेक्षकांना बिन लग्नाची गोष्टच्या टीम कडून खूप साऱ्या शुभेच्छा.
मी खूप आधी
संपले प्रश्न.
येस, प्रश्न संपले, मज्जा आली मला पण.
Thank God.
आणि <laughs> तिला टेन्शन आलेलं.
किती बोलत होता.
हे काय होत आहे? चटा चटा चला इंटरव्ह्यू संपवा, कसं आहे तिचं?
पण प्रियाला साधारण घाई का असते?
असं काही नाही.
म्हणजे सतत तुला असं सगळं पटकन उरक आवडतं, सगळं पटापट कामं उरकून असं छान निवांत बसायला, की काय असं एक सतत एक डोक्यात चालूच घेणे आता हे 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 असं पण?
ऍक्च्युली काय ना, मी जितकी पटापट कामं करते किंवा मी तेवढ्या वेळामध्ये जर सातशे कामं करत असेल तर त्यातली निदान ह्यांनी सत्तर जरी केली ना तरी माझी कमी
हम्म.
तिने प्रश्न विचारलाय आपल्याशी कंपॅरिझन आहे, इंडिव्हिज्युअल प्रश्न आहे, माझ्या बरोबरचा कंपॅरिझनचा प्रश्नच नाहीये.
होतील आणि मग मला तो निवांत <laughs> बसायला वेळ.
तू तिला प्रश्न विचारलायस नाही, असं विचारलंयस काय ह्याच्या आणि तुझ्यामधला फरक सांग.
हे संपवा ना इंटरव्ह्यू, काय चाललंय हा?
प्लीज प्रश्न एकदा नीट विचार, तिला नीट उत्तर देऊ दे तिचं तिचं.
बरं, आपण काहीतरी वेगळं बोलूया. छान, तुम्ही एवढं
नाही नाही, छान बोलतेस तू, प्रश्न विचार. तुला घाई का असते एवढा तिचा साधा प्रश्न आहे.
त्याला पण ऐकायचंय म्हणून तो
घाई का असते? मला मिळालं नाही इतक्या वर्षात उत्तर, तुला देते का बघूया.
वेळेचा अपव्यय टाळावा म्हणून.
कळलं.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.